जय शिवराय मित्रांनो, तुम्ही गटई स्टॉल योजनेबद्दल कधी ऐकलेलं आहे का? या योजनेमार्फत, गटई स्टॉल योजनेमार्फत तुम्हाला एक पत्र्याचं शेड दिलं जातं छोटा व्यवसाय सुरू करण्यासाठी. तर गटई स्टॉल योजना नक्की काय आहे, कोण याचा लाभ घेऊ शकतो, याच्यासाठी पात्रता काय आणि याचा अर्ज करण्याची शेवटची तारीख लवकरच जवळ आलेली आहे, त्या संदर्भात आपण आता या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामुळे तो हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि लगेच कागदपत्राची तयारी करून यासाठी अर्ज करा. चला तर मग आता या संदर्भात सविस्तर माहिती आपण बघूया. बघा, महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रातील अनुसूचित जातीतील बांधवांचे जीवनमान उंचवण्यासाठी तसेच शैक्षणिक, आर्थिक व सामाजिक विकासासाठी गटई स्टॉल योजनेची सुरुवात केलेली आहे. योजनेसाठी अर्ज भरण्याची तारीख डिसेंबर महिन्याची शेवटची तारीख आहे. अर्ज विनामूल्य प्राप्त करून घेऊ शकता तुम्ही. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा व्यव तुमचा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला जो आधार आसरा असावा, गटई स्टॉल किंवा पत्र्याचं शेड असावं छोटंसं, यासाठी व्यवसाय योजनेत व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्ही याचा लाभ घेऊ शकताय. अर्जदारांना विहित नमुन्यात अर्ज समाज कल्याण कार्यालयातून प्राप्त करून घ्यायचा आहे. त्यासह अर्जदार ज्या जागेत स्टॉल मागत आहे, म्हणजे ज्या जागेत तुम्हाला स्टॉल लावायचा आहे, पत्र्याचं शेड छोटंसं लावायचं आहे, ती जागा ही तुमच्या ग्रामपंचायत, नगरपालिका, छावणी बोर्ड किंवा महापालिका यांनी भाड्याने दिलेली असावी किंवा त्यांच्या करारावर तुम्ही घेतलेली असावी किंवा ती जागा तुमची स्वतःची असावी, खरेदी केलेली असावी. ती जागा तुमची अधिकृतरित्या कोणत्या तरी मार्गाने स्वमालकीची किंवा अधिकृतरित्या ताब्यात असलेली असावी. त्या ठिकाणी तुम्ही तुमचं हे गटई स्टॉलचं पत्र्याचं शेड गटई स्टॉल योजनेमार्फत तिथं टाकू शकताया, ठेवू शकताया. बघा, राज्यात चामड्याच्या वस्तू पादत्राणे दुरुस्तीच्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर अनुसूचित जाती प्रवर्गातील व्यक्ती कार्यरत आहेत. त्यांचे जगण्याचे साधन म्हणजे चामड्यापासून बनवणाऱ्या वस्तू व पादत्राणे दुरुस्तीच्या क्षेत्रावर अवलंबून आहेत. म्हणजे एक चामड्याचा व्यवसाय, चप्पल सांधणे, चप्पल शिवणे देणे, तुमचे सँडल चप्पल नवीन तयार करणे, नवीन बनवणे किंवा तुटलेले चप्पल, बेल्ट, सँडल, बूट हे शिवणे, ते सांधून देणे, अशा प्रकारचं काम हे व्यक्ती करत असतात. अनुसूचित जाती जमातीतील लोक करत असतात. तुम्हाला अनेक ठिकाणी शहरात, तालुक्यात, वेगवेगळ्या ठिकाणी चौकात बसलेले असे व्यक्ती दिसतात. असे अनुसूचित जाती जमातीतील लोक हे अशा प्रकारचा व्यवसाय करतात. अशा लोकांसाठी गटई स्टॉल योजना आहे. हे लोक गटई स्टॉल योजनेचा लाभ घेऊ शकतात. यांना कधी कधी ते उघड्यावरती बसलेले असतात, त्यामुळे त्यांना आधार आसरा असावा, आडोसा असावा, त्यासाठी गटई स्टॉल योजना सुरू करण्यात आलेली आहे. गटई स्टॉल योजनेमार्फत त्यांना छोटंसं एक टपरीसारखं आडोसा दिला जातो, पत्र्याचा स्टॉल त्यांच्यासाठी अवेलेबल करून दिला जातो, त्यांना या योजनेतून मोफत दिला जातो. अशी ही गटई स्टॉल योजना आहे अनुसूचित जाती जमातीतील लोकांसाठी, जे चांभाराचा व्यवसाय करतात, जे चप्पल सँडल बूट सांधण्याचा व्यवसाय करतात त्यांच्यासाठी.
अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील पादत्राणे दुरुस्त करणारे व्यावसायिक हे रस्त्याच्या कडेला उन्हात बसून आपली सेवा जनतेला देत असतात. अशा लोकांना हा व्यवसाय करण्यासाठी ऊन, वारा व पाऊस अशा आर्थिक संकटामध्ये त्यांना आपले जीवन जगण्यासाठी काम करावे लागते. अशा व्यावसायिक लोकांना ऊन, वारा व पाऊस यापासून संरक्षण मिळावे म्हणून ग्रामपंचायत, नगरपालिका क्षेत्रात शंभर टक्के सहाय्यक अनुदानावर गटई कामगारांना गटई स्टॉल देण्याची योजना अंमलात आणलेली आहे. ही योजना महाराष्ट्र सरकारने अंमलात आणलेली आहे. आता सामाजिक व न्याय विशेष सहाय्य विभागाच्या वतीने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी अनुसूचित जाती प्रवर्गातील गटई कामगारांना पत्र्याच्या स्टॉलसाठी एकतीस डिसेंबरपर्यंत अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची तारीख किती आहे शेवटची? एकतीस डिसेंबर ही अर्ज करण्याची तारीख आहे, एकतीस डिसेंबर. बरं, ही योजना काय आहे बघा आता. गटई कामगार या योजनेचा असा उद्देश आहे की गटई कामगारांना त्यांच्या पारंपरिक पादत्राणे शिवण्याचा व्यवसाय करण्यासाठी पत्र्याचे छोटेसे स्टॉल बांधून देणे, जेणेकरून अशा व्यावसायिकांना ऊन, वारा व पाऊस प-, यापासून त्यांचे संरक्षण होईल. बरं, याचा लाभ कोणाला मिळतो या ते बघूया आपण आता. गटई स्टॉल योजनेचे लाभार्थी अनुसूचित जाती जमाती, चर्मकार समाजातील चर्मकार, मोची इत्यादी, होलार अशा इत्यादी जातीतील व्यक्ती या योजनेसाठी लाभार्थी ठर-, ठरणार आहेत, लाभार्थी ठरू शकतात, या योजनेचा लाभ घेऊ शकतात. बरं, यासाठी नियम व अटी काय आहेत बघा. तर अर्जदाराचे वय हे अठरा वर्षापेक्षा कमी नसावे. अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे ग्रामीण भागात चाळीस हजार रुपये आणि शहरी भागात पन्नास हजार रुपयेपेक्षा जास्त नसावे. अर्जदार ज्या भागात स्टॉल मागत असेल ती जागा ग्रामपंचायत, नगरपालिका, छावणी बोर्ड किंवा महानगरपालिका यांनी त्यांना भाड्याने, कराराने, खरेदी अगर मोफत परंतु अधिकृतरित्या ताब्यात दिलेली असावी किंवा ती जागा त्यांच्या स्वतःच्या मालकीची असावी, असा यासाठी अटी व नियम आहेत. बरं, कागदपत्रे काय काय लागतात यासाठी? तर Aadhaar card, ration card, mobile number, email I D, passport size photo, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, अर्जदार व्यक्ती दिव्यांग असल्यास दिव्यांगाचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, शपथपत्र अशा प्रकारचे कागदपत्र लागतात. या संदर्भातले सविस्तर आणि कागदपत्र जे काय लागतात, शपथपत्र वगैरे, ते सर्व तुम्हाला समाज कल्याण विभागात त्या ऑफिसमध्ये, त्या कार्यालयाच्या बाहेर तिथे तुम्हाला मिळू शकतात. तर या स-, योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस डिसेंबर. आजपासून तुमच्याकडं आणि भरपूर दिवस आहेत यासाठी अर्ज करण्यासाठी, यासाठी तयारी करण्यासाठी. तर लगेच तयारीला लागा, कामाला लागा आणि या योजनेचा लाभ घ्या. यावरती शंभर टक्के अनुदान दिलं जातं तेवढं तुम्हाला पत्र्याचा स्टॉल मारण्यासाठी गटई योजनेच्या माध्यमातून. तर यासाठी लगेच अर्ज करा.
माहिती कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला, योजना कशी वाटली, तुम्ही अर्ज करणार की नाही, अर्जासाठी तुम्ही अगोदर अर्ज केला आहे का नाही या योजनेसाठी, हे आपल्याला कमेंट करून सांगा. तुम्हाला काय अडचण आली तर आपल्याला क कमेंट करून सांगा, जेणेकरून आपण तिथं तुमचं समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा आणि लवकरात लवकर आप तुमच्या स्टेटसला ठेवा, सर्वांना तुमच्या समाजातील लोकात लोकांपर्यंत पोहोचवा. जे जे असे उघड्यावर बसतात, चर्मकार आहेत, चांभार आहेत, जे चप्पल सँडल साधण्याचं काम करतात, ग्रामपंचायतमध्ये गावात असू दे किंवा पालिकेच्या विभागात असू दे किंवा नगर परिषदेच्या विभागात असू दे, ज्यांना ज्यांना हे उघड्यावर बसतात किंवा जे असा व्यवसाय करतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि त्यांना याचा लाभ होऊ द्या. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा नसेल, परंतु इतर कोण तुमच्या ओळखीचा असेल, पाहुणा रावळा किंवा मित्र मैत्रीण वगैरे असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. एखाद्याचं गोरगरिबांचं भलं होऊ द्या. याची अर्ज करण्याच्यासाठी शेवटची तारीख एकतीस डिसेंबर आहे, त्यामुळे लवकरात लवकर त्यांना त्याची तयारी करता येईल. यासाठी अजून पंधरा दिवस बाकी आहेत अर्ज करण्यासाठी, त्यामुळे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.